काल पार पडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारात अजित पवार गटाच्या 9 जणांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. त्यात अनेक नवीन चेहऱ्यांना संधी देण्यात आली, पण महत्त्वाचं म्हणजे दिलीप वळसे पाटील आणि छगन भुजबळ यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांचा मंत्रिपदासाठी पत्ता कट करण्यात आलाय. त्यात आता मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे छगन भुजबळ नाराज असल्याची चर्चा जोर धरतीये. 2014 ते 2019 हा काळ सोडता छगन भुजबळ अनेक वर्ष मंत्री राहिले. त्यांनी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून देखील काम केलंय, परंतु आता त्यांना संधी दिली गेली नाहीये. तर छगन भुजबळ नाराज झाल्याच्या बातम्या आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसकडून डॅमेज कंट्रोलची तयारी सुरू आहे. पक्षांकडून नाराजी दूर करण्याचे प्रयत्न करण्यात येत आहेत. भुजबळ यांचे निकटवर्तीय प्रमोद हिंदुराव यांनी रेडिसन हॉटेलमध्ये जाऊन छगन भुजबळ यांची भेट घेतली. या भेटीनंतर दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. या चर्चेनंतर हॉटेलमधून बाहेर आलेले छगन भुजबळ यांनी कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाही. आपल्याला विधिमंडळात जायचं असल्याचं सांगून ते त्या ठिकाणाहून रवाना झालेत.